याच भेटी संदर्भात आता सुषमा अंधारे यांचं देखील वक्तव्य समोर येत आहे. निवडणुका आल्या की Raj Thackeray भूमिका बदलतात. ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी ही टीका केलेली आहे. राज ठाकरेंमुळे राजकारणात काहीही उलथापालथ होईल असं वाटत नाही असं सुषमा अंधारे म्हणाल्यात.
Raj Thackeray यांचा पॉलिटिकल रिलेव्हन्स संपत चाललेला आहे. त्यामुळे Raj Thackeray कुणावर बोलतात आणि त्यांच्याकडे कोण जातं याने आता फार महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ होईल असं वाटत नाही. महाराष्ट्रातली जनताच काय, मनसेच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा आता ही गोष्ट यूज टू झालेली आहे की Raj Thackeray एरवी भाजपच्या प्रचंड विरोधात आक्रमक भूमिका घेतात, पण जेव्हा कधी निवडणुका जवळ येतात त्यांच्या भूमिका आपोआप प्रो BJP होतात. आत्तासुद्धा ज्या काही तुम्ही भेटीगाठी दाखवायचा प्रयत्न करताय त्या सगळ्या पुन्हा एकदा महापालिका इलेक्शन आणि त्या सगळ्या संबंधाने असू शकतात, हरकत नाही.